राष्ट्रवादी युवक काँग्रेस महाराष्ट्र प्रदेशद्वारा आयोजित तीन दिवसीय निवासी कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर संकल्पना.
जनसागरास झिजतो आम्ही.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मागील चौदा वर्षांपासून केंद्रात व राज्यात सत्तेमध्ये आहे. विरोधकांकडून आपल्या पक्षावर व नेत्यांवर सतत टीकेचा भडीमार केला जात आहे. या टीकेच्या भडीमारामुळे आपल्या चांगल्या कामांकडे जनतेचे दुर्लक्ष होऊ लागले आहे. आपल्यावर टीका करणे हे विरोधकांचे कामच आहे, परंतु विरोधकांकडे टीका करण्यासाठी जेवढे मुद्दे आहेत त्यापेक्षा कितीतरी अधिक पटीने आपल्याकडे केलेल्या विकास कामांचे मुद्दे आहेत. परंतु आपण आपल्याच चांगल्या कामांची प्रसिद्धी व प्रचार करण्यात कमी पडत आहोत. सर्वांपेक्षा जास्त परिणामकारक व विकासाभिमुख कामे करून सुद्धा सर्वाधिक टीका आपल्यावरच होत आहे. त्यामुळेच झालेला विकास, साध्य झालेले जनकल्याण ताकदीने जनतेसमोर मांडावे लागेल. यासाठी गाव, तालुका, जिल्हा पातळीवर काम करणाऱ्या युवक कार्यकर्त्यांना आपल्या शासनाने, नेतृत्वाने मागील चौदा वर्षात केलेले काम तपशीलवार समजणे गरजेचे आहे. या हेतूनेच तीन दिवसीय निवासी कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिराचे आयोजन राष्ट्रवादी युवक काँग्रेस महाराष्ट्र प्रदेशतर्फे करण्यात आले. या शिबिरात माननीय मंत्री महोदयांच्या माध्यमातून त्यांच्या विभागाने मागील चौदा वर्षात केलेली कामगिरी, घेतलेले लोकाभिमुख निर्णय, त्यांची फलनिष्पत्ती याविषयी प्रशिक्षणार्थींना मार्गदर्शन करण्यात आले.
राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष श्री Umesh Patil, पक्षाचे सर्व राज्यस्तरीय पदाधिकारी, निमंत्रित केलेले सगळे युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व जिल्हाध्यक्ष आणि बंधूंनो, खरं तर आपण भाग्यवान आहे की गेली तीन दिवस आपलं प्रशिक्षण शिबिर इथं होतं आहे. राज्याच्या मंत्रिमंडळातले बहुतेक सगळे मंत्री आपल्या पक्षाची इथं हजेरी लावत आहेत. मागल्या चौदा वर्षामध्ये आपापल्या विभागाने काय केलं, उद्याच्या निवडणुकांच्या दृष्टीने विरोधकांना समर्थपणाने तोंड देता यावं, आपलाही कार्यकर्ता प्रशिक्षित व्हावा म्हणून चांगल्या पद्धतीची माहिती आपल्याला दिली जाते. एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून पक्षाच्या सगळ्याच ॲक्टिव्हिटीजकडं बारकाईने लक्ष असणं स्वाभाविक आहे. आज महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे पक्ष आहेत, Umesh Patil, मी खरं तर फारशी स्तुती करण्यासाठी प्रसिद्ध नाही, करत असेल तर बऱ्याच ठिकाणी टीकाच करतो, पण महाराष्ट्रामधले सगळे राजकीय पक्ष नजरेसमोर आणल्यानंतर आणि प्रत्येक पक्षाच्या युथ शाखेचं काम बघितल्यानंतर आज माझा विनम्र दावा आहे की राष्ट्रवादी काँग्रेसजवळ युवकांची जी पिढी आहे, ज्या पद्धतीचं काम आहे ते महाराष्ट्रातल्या अन्य कुठल्याही पक्षाजवळ नाही. हे सगळं करताना सत्तेत असलेले आम्ही लोक आपल्याला किती सहकार्य करतोय याची माहिती माझ्याकडे आहे. पण असं असताना सुद्धा चिकाटीने मग गाव तिथं राष्ट्रवादी, घर तिथं झेंडा असेल, कधी राज्यावर नैसर्गिक आपत्ती आली म्हणून सगळ्या दुष्काळी भागामध्ये मदत करण्याची भूमिका घेत लोकांना दिलासा देण्याचा प्रयत्न असेल, आपण सत्तारूढ पक्षातले युवक आहोत याची प्रचिती विधायक कामातनं तुम्ही आणून दिलेली आहे. मी अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर खूप चांगल्या पद्धतीने तुमचं चाललंय, हे असंच चालावं आणि आपली युवक शाखा आणखी मजबूत व्हावी ह्या शुभेच्छा मी आपल्याला सुरुवातीलाच देईन. आज आपण प्रा-, प्रामुख्याने जे विषय सगळ्या मंत्र्यांच्यासाठी ठेवलेले आहेत, कुणाला दोन तास वेळ मिळाला, कुणाला दीड तास वेळ मिळाला आणि मला मात्र आज पुढे एक शक्यतो पोलिसांचे कार्यक्रम, त्यातही ट्रॅफिक विंगचे कार्यक्रम कधी लेट होत नाहीत, त्यामुळं अण्णा जरी मुद्दे असले तरी मुद्दे तसेच ठेवून त्या कार्यक्रमासाठी जाणं आवश्यक आहे. राज्य स्थापन झाल्यानंतर किरकोळ अपवाद वगळता खऱ्या अर्थाने सत्तांतर एकोणीसशे पंच्याण्णव साली झालं होतं. पवार साहेबांच्यावर वारेमाप भ्रष्टाचाराचे आरोप करत त्या काळातल्या विकास कामावर टीका करत केवळ खोट्या नाट्या टीकांच्या आधारे महाराष्ट्रामध्ये युतीचं राज्य आलं होतं. एक वेळा टीका करणं सोपं आहे, पण प्रत्यक्ष राज्यकारभार चालवणं किती अवघड आहे याची प्रचिती त्या काळामध्ये सत्तेवर असणाऱ्या लोकांना निश्चितपणाने आलेली असेल. आणि मी नुकताच युवक काँग्रेसमधनं बाहेर आलो होतो, पक्षाचा एक तरुण आमदार होतो आणि रोजच्या रोज महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये त्यांचं वस्त्रहरण करण्याची एकही संधी मी कधी सोडत नव्हतो. पाच वर्ष कसे बसे ते सत्तेवर राहिले, नव्याण्णव साली एका काँग्रेसच्या दोन काँग्रेस झाल्या, आपण वेगळं वेगळं लढलो. अनेक राजकीय विश्लेषकांनी असे अंदाज बांधले होते की कदाचित युतीचं राज्य पुन्हा येईल, याचं कारण काँग्रेसमध्ये विभागणी झालेली आहे. या विभागणीचा फायदा भाजप शिवसेनेला होईल. हेच गणित बांधून त्यांनी अजून निवडणुकीला साडेपाच महिने कालावधी असताना सुद्धा मध्येच विधानसभा बरखास्त केली आणि मुदतपूर्व निवडणुका साडेपाच महिने अगोदर लावल्या. पुन्हा आपणच सत्तेवर येऊ याची त्यांना खात्री होती. पण पाच साडेचार वर्षाचा कारभार बघितल्यानंतर मागली तीन टर्म ते सत्तेच्या जवळपास सुद्धा फिरकू शकत नाहीत. याचं एकच महत्त्वाचं कारण होतं, भावनिक आव्हानं करून, केवळ खोट्या नाट्या टीका करून एखाद्या वेळी लोकांना फसवता येतं, पण ते नेहमी फसवता येत नाही. हे लोक विरोधी पक्षामध्ये बसण्यासाठी योग्य आहेत, पण सत्ता चालवण्यासाठी योग्य नाहीत. हे अनुमान मागच्या तिन्ही निवडणुकीमध्ये जनतेने आपल्या निष्कर्षाद्वारे सिद्ध करून दाखवलंय. त्या काळामध्ये सत्तांतर झालं आणि जे आपलं आघाडीचं सरकार आलं, अनेक पद्धतीची आव्हानं होती. मीच एकदा श्वेतपत्रिकेची मागणी केली होती आणि तुमच्या तिजोरीमध्ये खडखडाट आहे अशाही पद्धतीची वस्तुनिष्ठ मांडणी विधानसभेमध्ये केली होती. एका बाजूला पैसा नव्हता, दुसऱ्या बाजूला अनेक कामं अपुरी पडली होती. कामांची सुरुवात तर केली होती, टेंडर तर मोठ्या प्रमाणात काढले होते, टेंडर देताना जे गैरप्रकार होतात तेही केले गेले होते, कामं अर्धवट पडले होते. अण्णा तुमच्या एका पाणी पुरवठा खात्याची जवळजवळ दहा हजार कोटी रुपयाची कामं त्यांनी सुरू केली होती. कामांची सुरुवात दहा हजार कोटी रुपयाची आणि वर्षाची तरतूद मात्र तीनशे कोटी रुपये. म्हणजे नुसतंच मी एकदा विधानसभेतच म्हटलं होतं, काशीचा कारागीर जसं पट्ट पाडण्याचं काम करतो तसं फक्त नारळ फोडण्याचं काम तुम्ही केलं, टेंडर काढण्याचं काम तुम्ही केलं. खूप मोठं महाराष्ट्राचं नुकसान झालं होतं. राज्याची आर्थिक स्थिती बिघडली होती. स्टे राज्य सरकार हे तुटीत चाललं होतं, कर्जाचे डोंगर वाढत होते आणि अशाच एका पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये आघाडीचं सरकार सत्तेवर आलं. अनेक वेळा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाबतीत संशय घेतला जातो, पण तो काळ आठवला तर नुकतंच काँग्रेसमधनं आपण बाहेर पडलो होतो. धर्मनिरपेक्षतेची मक्तेदारी काँग्रेसकडून सांगितली जात होती आणि आपल्याबद्दल संशय व्यक्त केला जात होता की हे लोक निवडणुकीनंतर नुकतेच काँग्रेसमधनं बाहेर पडलेले असल्यामुळं भाजप शिवसेनेबरोबर युती करते. आपण एक गोष्ट लक्षामध्ये घ्या की ज्या काँग्रेसने पवार साहेबांचा अवमान केला होता, काँग्रेसमधनं काढून टाकलं होतं, समोरासमोर निवडणुका झाल्या होत्या, पण निवडणुकीच्या निकालानंतर राज्यामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली की काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आल्याशिवाय किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचं सहकार्य घेतल्याशिवाय राज्यामध्ये सरकार गठीत होऊ शकत नव्हतं. राष्ट्रवादी काँग्रेसला अनेक पर्याय होते, दोन्ही पर्याय होते, पण एक वेळा अवमान करणारी काँग्रेस सत्तेवर आली तरी चालेल, पण शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये राज्याचं नुकसान करणारे जातीयवादी पुन्हा सत्तेवर येता उपयोगाचे नाहीत, म्हणून अपमान सहन करत आपण काँग्रेसला पाठिंबा देण्याची भूमिका ही त्या काळामध्ये स्वीकारली. मला वाटतं की धर्मनिरपेक्षतेसाठी एखाद्या पक्षाने घेतलेला निर्णय, देशामध्ये कुणी कितीही निर्णय घेतले असले तर राष्ट्रवादी काँग्रेसने तो घेतलेला निर्णय हा आपल्या पक्षाच्या धर्मनिरपेक्षतेवर ठसठशीत मोहर उठवणार आहे, छाप टाकणार आहे. त्यामुळं आपल्या आणि आपल्या पक्षाच्या बाबतीत किमान धर्मनिरपेक्षतेच्या बाबतीमध्ये कुणीही संशय घेण्याची आवश्यकता नाही. इतकंच काय, दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाचे आमदार जास्त होते, संख्येने आपण जास्त होतो. नव्याण्णवच्या इलेक्शनमध्ये त्यांनी सूत्र मांडलं होतं की आमचे आमदार जास्त, आमचा मुख्यमंत्री, तुमचा उपमुख्यमंत्री. दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये आपले आमदार जास्त होते, त्यावेळी मी पक्षाचा अध्यक्ष होतो. मलाही अण्णा त्यावेळी रात्रीच काय पण दिवसा सुद्धा जरा जरा स्वप्न पडायला सुरुवात झाली होती, आपलं जमतंय असं वाटायला सुरुवात झाली होती. पण कुठलं, आपले आमदार जास्त असताना सुद्धा त्यांनी हट्टाने मुख्यमंत्रीपद मागितलं. देशाच्या राजकीय इतिहासामध्ये आपले आमदार जास्त असताना सुद्धा व्हायचं असेल तर मुख्यमंत्री तुमचा सुद्धा झाला तरी चालेल, पण जातीयवाद्याशी तडजोड आम्ही करणार नाही आणि केवळ सत्तेसाठी आपण राजकारण करत नाही, हे राष्ट्रवादी काँग्रेसने पुन्हा एकदा सिद्ध केलं आणि आपले आमदार जास्त असताना सुद्धा मुख्यमंत्री काँग्रेसचा झाला. याची प्रमुख कारण आहेत की आता मी थोडंसं पाठीमागं जाईन की मोठी माणसं खूप लांबचं बघत असतात, आपल्या पुरतं तर बघतात पण आपल्या नंतरचं बघत असतात. वसंतदादा हयात होते, शेवटच्या काळामध्ये त्यांची तब्येत बिघडलेली असायची आणि एके दिवशी त्यांनी त्यांच्या सगळ्या स्टॉलवर्ट्सना, सगळ्या प्रमुखांना इथं मंत्रालयासमोर जे छोटे बंगले आहेत त्यातल्या एका बंगल्यामध्ये बी वनला बोलवून घेतलं. जे महाराष्ट्रामधले तीस चाळीस लोक बोलवले होते त्यामध्ये मी सुद्धा होतो. आणि बोलत बोलत दादाने सांगितलं की आता माझं वय झालंय, अनेक आजार आहेत, तुम्हाला जरी वाटलं आणि मला जरी वाटलं तर नैसर्गिक मर्यादा आहेत, त्यामुळं माझं कधीही काही होऊ शकतं. बोलवलेले सगळेच दादांच्या जवळचे कार्यकर्ते असल्यामुळं सगळेच खिन्न झाले होते. मी तुम्हाला हे सांगायला बोलवलंय म्हणून दादांनी सांगितलं की यापुढच्या काळामध्ये आपण आणि तुम्ही माझ्यानंतर सगळेजण पवार साहेबांच्या बरोबर राहायला पाहिजे. आता त्यावेळी दादांनी फक्त शरद असाच उल्लेख केला होता. त्यातल्या काही जणांनी उल्ले-, उठून उल्लेख केला की साहेब, दादा, आम्ही त्यांना एवढा विरोध केलाय, ते आम्हाला कसं जवळ घेतील. आणि त्यावेळी दादांनी आणखी एक गोष्ट सांगितली होती, राजकारणामध्ये त्यांना सुद्धा चांगल्या कार्यकर्त्यांची गरज आहे आणि तुम्हाला सुद्धा चांगल्या नेत्यांची गरज आहे. आणि मी हा विचारपूर्वक निर्णय आपल्या कार्यकर्त्यांना सांगतोय, त्याचं कारण महाराष्ट्र कळलेला, महाराष्ट्रातले प्रश्न माहीत असलेला आणि प्रश्नांची उत्तरं माहीत असलेला आज तरी महाराष्ट्रामध्ये माझ्यासमोर एकच नेता आहे, एकच नाव आहे, ते आहे शरद पवार. मी तुमची त्यांची बैठक घालून देईन, पण माझं काही कमी जास्त झालं तर आपण त्यांच्याबरोबर राहा. हे हयातीत पवार साहेबांच्या बरोबर संघर्ष असताना सुद्धा दादांनी ही भूमिका स्पष्ट केली होती. आणि मग पवार साहेबांनाही बोलवून घेऊन एक मीटिंग झाली. मोठी माणसं पुढचं सुद्धा बघत असतात आणि केवळ सत्तेचा, पदांचा विचार न करता आपल्या राज्याचा सुद्धा विचार करत असतात. आपण काँग्रेसला पाठिंबा दिला, त्याचं कारण केवळ सत्ता एकच कारण नव्हतं, तर हे राज्य ज्या पद्धतीने विकासाच्या दिशेने चालत आलंय त्याच पद्धतीने पुढे सुद्धा चालावं, राज्यातली धर्मनिरपेक्षता टिकावी, शाहू फुले आंबेडकरांचे विचार जोपासले जावे आणि राज्याची औद्योगिक शैक्षणिक वाढ होताना सामाजिक परिवर्तनाचं भान राज्यकर्त्यांना ठेवूनच राज्याची वाटचाल व्हावी, ही खऱ्या अर्थाने त्या पाठीमागची कारणं होती. आज नरेंद्र मोदींच्या बाबतीमध्ये फार उदो उदो सुरू आहे, पण कधीतरी सगळी माध्यमं एका बाजूनी प्रभावित होऊन गुजरातनी फार बाजी मारली हे सांगत असताना आपणही सक्षमपणाने उद्याच्या निवडणुकीमध्ये लोकांना आकडेवारीनिशी सांगायला सिद्ध असलो पाहिजे. आणि त्यासाठी उमेश या शिबिराचा तुम्हाला खूप चांगला उपयोग होईल. आज विकास कशाला म्हटलं जातं? राज्याचा जी डी पी. आज जी डी पीमध्ये गुजरातच्या जवळजवळ दुपटीपेक्षा महाराष्ट्र पुढं आहे. शिक्षण, साक्षरतेमध्ये गुजरातपेक्षा महाराष्ट्र पुढं आहे. उद्योगामध्ये गुजरातपेक्षा महाराष्ट्र पुढं आहे. शिक्षणामध्ये महाराष्ट्र पुढं आहे. दरडोई उत्पन्नामध्ये महाराष्ट्र पुढं आहे. अशी कुठली चांगली गोष्ट आहे की ज्यामध्ये गुजरातपेक्षा महाराष्ट्र पाठीमागे आहे? प्रत्येक चांगल्या बाबतीत, मग उद्योगधंद्यातली परकीय गुंतवणूक असून देत, उद्योगधंद्याची वाढ असून देत, दर लाख लोकसंख्ये पाठीमागं निर्माण होणारा रोजगार असून देत, जी डी पी असून देत किंवा ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स असून देत, गुजरातपेक्षा महाराष्ट्र पुढं असताना नरेंद्र मोदीच तेवढा कर्तृत्ववान आणि बाकीच्या राज्यामध्ये काही होतच नाही अशा पद्धतीचं जे चित्र निर्माण केलं जात आहे ते आपण आकडेवारीनिशी आणि अभ्यासानिशी ज्या दिवशी लोकांच्या समोर ठेवू त्यावेळी राज्यातल्या आणि देशातल्या जनतेला सुद्धा कळून चुकेल की जो प्रगतीचा दावा केला जातोय ती वस्तुस्थिती नाही. महाराष्ट्र प्रत्येक चांगल्या कामाच्या बाबतीत कोसो मील पुढं आहे ही गोष्ट आकडेवारीनिशी सिद्ध होऊ शकते. अण्णा, तुम्ही ज्या खात्याचे मंत्री आहात, आपण एकदा संत गाडगे बाबा स्वच्छता अभियान सुरू केलं होतं आणि त्यांचा पुढचा टप्पा निर्मल ग्राम हागणदारी मुक्त गाव हे आपण महाराष्ट्रामध्ये सुरू केलं होतं. काही दिवसापूर्वी अगोदर देवालय की शौचालय हा मुद्दा नरेंद्र मोदींनी देशासमोर मांडला आणि खूप मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी मिळाली. थोडंसं आता मी त्या खात्याचा मंत्री नाही, आपण मंत्री आहे म्हणून मी आपल्याच खात्यामधनं माहिती घेतली. त्यावेळी आकडेवारी अशी पुढे आली, निर्मल ग्रामच्या बाबतीत आज महाराष्ट्रातली नऊ हजार पाचशे तेवीस गाव आहेत आणि त्याचवेळी गुजरातमधली फक्त दोन हजार गाव आहेत. आता महाराष्ट्र इतक्या पुढे आहे निर्मल ग्रामच्या बाबतीत. मी मंदिरांची माहिती घेतली, गुजरातमध्ये जितकी मंदिरं बांधलेली आहेत त्याच्या तिप्पट मंदिरं.